नमस्कार, मी दत्तकुमार खंडागळे, तुम्ही बघताय वज्रधारी न्यूज. आज आपल्या सध्या राज्यभर स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक चालू आहे, रणधुमाळी सुरू आहे आणि या एकूण परिस्थितीत आपण जत शहरात आलो आहोत. जत शहरात सध्या नगरपरिषदेची जोरदार निवडणूक सुरू आहे. इथं खऱ्या अर्थानं राज्यातले जे सरकार आहे त्या सरकारमधले जे महायुतीचे घटक आहेत, तर भाजप, शिवसेना आणि अजित पवार गट, ह्या तीन घटकात चांगली लढत सुरू आहे, दोस्तीत कुस्ती सुरू आहे. आणि त्याच एकनाथ शिंदे शिवसेना गटाचे होवाळ साहेब आज आपल्यासोबत आहेत ते आणि त्यांचा उमेदवार सलीमभाई गवंडी त्यांच्या पक्षाच्या वतीनं आज इथं नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी करत आहेत. तर माझं व्हिजन या कार्यक्रमात होवाळ साहेब, तुम्ही तुमचा उमेदवार इथं उतरवला आहे, या निवडणुकीकडे तुम्ही कसं बघताय, तुमची भूमिका काय आहे आणि तुमचं व्हिजन काय आहे?
जय महाराष्ट्र. आज आपण जी जत नगर परिषदेची निवडणुकीच्या संदर्भामध्ये आज प्रत्येक पक्ष आपापल्या परीनं नगराध्यक्षपदापासून आपल्या आपल्या पक्षाचे उमेदवार या ठिकाणी उभे केलेले आहेत. आज पाहता 4 पॅनेल जवळपास या जत नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. त्यापैकी भाजप, राष्ट्रवादी आणि आमची शिवसेना हे असे 4 मातबर उमेदवार या स्पर्धेमध्ये उतरलेले आहेत. आज आपण जो काय प्रश्न विचारला की आपली राज्यामध्ये युती असताना देखील आपण या ठिकाणी जी निवडणूक सध्या शिंदे गटाच्या माध्यमातून नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून आमचे सलीमभाई गवंडी हे सध्या रिंगणात आहेत. थोडीशी पार्श्वभूमिका ह्या ठिकाणी मला सांगायची गरज वाटते, म्हणून मी तुम्हाला 1-2 मिनिटामध्ये सांगतो. आमची राज्यामध्ये मित्रपक्षाची युती जरूर आहे, परंतु प्रत्येक कार्यकर्ता आपापला पक्ष कसं पुढं घेऊन जायचं हा प्रयत्न करत असतो. ज्यावेळी आमची मुंबई येथे शिंदे साहेबांनी, श्रीकांत शिंदे साहेबांनी आणि वरिष्ठ जे जे आमचे आहेत पदाधिकारी, राज्याच्या लेवलच्या मंत्र्यांनी एक मिटिंग आयोजित केलेली होती. त्या मिटिंगमध्ये मतदारवाईज आढावा त्या ठिकाणी घेतला गेला की आपल्या तालुक्यातल्या नगरपरिषदेच्या ज्या निवडणुका लागलेल्या आहेत, आपलं स्वतंत्र मत नोंदवण्याची प्रत्येकानं त्या ठिकाणी संधी उपलब्ध करून दिलेली होती. त्याच पद्धतीने जत शिवसेनेचा तालुका प्रमुख म्हणून ज्यावेळी माझ्याकडे तो प्रश्न आला त्यावेळी आम्ही ज्या जतमधल्या ज्या काय मित्रपक्षांच्या ज्या काय म्हणजे सध्याची आमची जी काय यंत्रणा आमच्याबरोबर जे काय व्हायला पाहिजे किंवा चर्चा किंवा अन्य काही विषय असतील की जसे सत्तेमध्ये ते आहेत तसे आम्ही सत्तेमध्ये आहोत. ज्या आमदारांना आम्ही युतीचा धर्म पाळून या ठिकाणी शिवसैनिकांनी चांगल्या पद्धतीनं मतदान केलेलं होतं आणि मतदान करून त्यांना भरगच्च मताने देखील आम्ही राज्यामध्ये पाठवण्यासाठी शिवसेनेची मोठा वाटा या ठिकाणी आहे. वास्तविक पाहता या जतसाठी शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना जितकं द्यायचं आहे त्याच्यापेक्षा बरंच काही या ठिकाणी दिलेलं आहे. कारण 2000 कोटी म्हैसाळ विस्तारित योजनेला जी आमची 65 गावं वर्षानुवर्ष पिण्याच्या पाण्यापासून व शेतीच्या पाण्यापासून वंचित होती, या गावांना पाणी मिळण्याच्या हेतूने आम्ही सातत्याने शिवसेने याचा पाठपुरावा करत होतो. तत्कालीन साहेब मुख्यमंत्री होते. जत विधानसभेसाठी आमचे योगेशजी जानकर साहेबांची या ठिकाणी संपर्क प्रमुख म्हणून निवड केली. ज्या दिवशी जानकर साहेबांचे या तालुक्यामध्ये आगमन झालं, आम्ही मोठ्या उत्साहामध्ये त्यांचं या तालुक्यामध्ये स्वागत केलं. साहेबांनी आम्हाला एकच शब्द दिला की मुख्यमंत्री साहेब आपले आहेत, तुम्हाला कुठलीही अडचण असेल तरी या पुढच्या काळामध्ये आपण शिंदे साहेबांच्यापर्यंत नेऊन मांडू. सर्व आम्ही पदाधिकारी एकत्रित आलो. आम्ही एकच मागणी केली की साहेब आम्हाला काही नको, फक्त आम्हाला पाणी द्या. आणि पाणी देण्याची धमक या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथसाहेब शिंदेच आहेत आणि तेच देऊ शकते.
याचा अर्थ असा होतोय, सध्याचे विद्यमान मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस, ती धमक त्यांच्यात नाही का?
बघा, हा विषय जो आहे हा विषय जतसाठी म्हणून पॉझिटिव्ह.
तुम्ही काय म्हणताय, पाणी देण्याची धमक फक्त एकनाथ शिंदे साहेबांच्यात आहे. मग त्याचा दुसरा अर्थ असा होतो की ती धमक फडणवीसांच्यात नाही.
बघा, फडणवीस साहेबांच्याकडे नाही असं मी म्हणत नाही, पण फडणवीस साहेबांच्या विषयातला जरा प्रश्न जरा मला विचारला, 2017-18मध्ये यामध्ये जो काय जुना म्हैसाळचा कालवा या ठिकाणी गेलेला होता, म्हैसाळचा मंगळवाड्याकडे, त्या कॅनेलपासून आम्ही 7-8 गावं सायपन पद्धतीनं पाणी जाणार होतं. त्यामध्ये गुड्डापूरचा साठवण तलाव आहे, तो साठवण तलाव भरला जाणार होता. गुड्डापूरचा तलाव भरल्यानंतर सायपन पद्धतीनं संकपर्यंत पाणी सायपन पद्धतीनं जाणार होतं. वसपेठचा तलाव भरणार होता. वसपेठचा तलाव भरला की डायरेक्ट उटगी ते उमदीपर्यंत पाणी सायपन पद्धतीनं जाणार होतं. त्यावेळचे जलसंपदा मंत्री आमच्या शिवसेनेचे शिवतारे बापू होते. शिवतारे बापूंना 2017मध्ये मी जाऊन त्यांच्याशी भेट घेतली आणि माझ्या एका निवेदनावरती लिहून दिलं की साहेब म्हणले असा असा जो काय आमच्या सरहद्दीवरनं गेलेला कॅनेल मंगळवाडकडे आहे, या कॅनेलचं पाणी आम्हाला सायपन पद्धतीनं जाऊ शकतं, कारण सायपन पद्धतीची तशा पद्धतीची ती पाण्याची जाणारी लाईनच होती, पण ती त्यावेळी जुन्या काळातच ती होणं गरजेचं होतं, पण झालं नव्हतं. पण ती होण्यासाठी आम्ही त्याचा पाठपुरावा केला. त्यावेळी त्यांनी एक पाटबंधारे विभाग सांगली यांच्याकडे त्या पत्रावरती रिमार्क मारून दिला की सदरचा पाठपुरावा करून अहवाल आपल्याकडे सादर करा. तिथून पत्र मुंबईमधून सांगलीमध्ये आले. त्यावेळी कार्यकारी अभियंते म्हणून गुणाले साहेब होते. गुणाले साहेबांशी मी भेट घेतली. साहेबांनी ताबडतोब त्यांचे जे काय अधिकारी होते घटनास्थळीवरती पाठवून दिले. घटनास्थळी पाठवून दिले, त्याचा पूर्णपणे आढावा घेतला की हे सायपन पद्धतीनं जाऊ शकतं की नाही, तर नक्की जाऊ शकतंय.
काय परत या योजनेचं पुढे झालं काय?
हा, त्या योजनेचाच मी रीतसर आपल्याकडे खुलासा करतो आहे. त्यावेळी सायपन पद्धतीनं पाणी जातं आहे असा पूर्णपणे त्यामध्ये प्रशासकीय अधिकारीने तो अहवाल आमच्या जलसंपदा मंत्र्याकडे दिला. याच्यासाठी 2 ते 3 महिन्याचा 4 महिन्याचा कालावधी गेला. हा कालावधी गेल्यानंतर परत साहेबांशी मी भेट घेतलो की साहेबांना म्हटलं की साहेब इथं पाणी जाऊ शकतं आहे, तर आम्हाला पुढचे जे काही एस्टिमेट वगैरे ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी ताबडतोब करा. साहेबांनी परत म्हटले की त्या भागातलं पूर्णपणे एस्टिमेट करा, टोटली खर्च किती त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. काही कॉन्ट्रॅक्टदार नेमले, एका कॉन्ट्रॅक्टदारला कॉन्ट्रॅक्ट मिळालं, त्यानं पूर्णपणे तिथल्या सर्वे केला, सर्वे करून त्याचा अंदाजपत्रक तयार केला आणि अंदाजपत्रक तयार करून शासन दरबारामध्ये तो पाठवून दिला. पुढं तो शासन दरबारामध्ये गेल्यानंतर ज्यावेळी आमच्या मंत्री महोदयांच्याकडे जे काय एस्टिमेट गेलं ते लास्टला, त्यावेळी आमचे अधिकारी जे काय सचिव लेवलचे होते त्याने म्हणले साहेबांच्या पुढं आम्हाला भेट गाठली, शिवतारे बापूंच्या समोर भेट गाठली. शिवतारे बापूंनी एक विषय सांगितला की माझ्या लेवलचं जितकं काय करायचं ते केलेलं आहे, आत्ता जो मुद्दा राहिलेला आहे ते डायरेक्ट फडणवीस साहेबांच्याकडे राहिलेलं आहे आणि फडणवीस साहेबांनी जर समजा ह्याला मंजुरी दिली तरच मी पुढचं काम करू शकतो. साहजिक काय काय बंधनं येऊ शकतात, कारण मुख्यमंत्री हा अंतिम टप्पा असतो, त्या टप्प्यापर्यंत आम्ही पोचलो नाही. पण त्यावेळचे जे आमदार होते त्या आमदारांना देखील ही सगळी परिस्थिती पाहिजे होती, माहीत होती, पण त्याने देखील या कामासाठी पुढाकार घेतलेला नाही.
कोण आमदार होते त्यावेळेस?
जे भाजपचे आमदार होते त्या आमदारांनी या म्हणावं तसं आम्हाला त्यावेळेचं सहकार्य दिलं नाही. वास्तविक ती फाईल आहे तशी थांबली. पुढं ज्यावेळी मुख्यमंत्री शिंदेसाहेब ज्यावेळी झाले त्यावेळी ती फाईल ऑलरेडी तयार होती. उदय सामंत साहेबांना आपल्या जानकर साहेबांनी गुड्डापूरमध्ये हेलिकॉप्टर घेऊन इथल्या अडचणी काय आहेत किंवा आम्हाला पाणी नाही देत असाल तर आम्ही कर्नाटक जाऊ, कर्नाटकमध्ये जाऊ असे आमच्या ग्रामस्थांनी अशी भूमिका घेतल्यानंतर उदय सामंत साहेब त्या ठिकाणी आले, त्यांच्याबरोबर जानकर साहेब होते आणि ह्यांना पाठवताना आमचे महाराष्ट्राचे त्यावेळचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी पाठवलेलं होतं.
भूमिका आहे.
गुड्डापूरमध्ये पाठवल्यानंतर आम्ही त्यांना एकच मागणी केली की साहेब म्हणलं आता सध्या जर तो समोरचा जर कॅनेल फोडला तर तो कॅनेल फोडला तर इथे ह्या गुड्डापूरच्या तलावापर्यंत पाणी पोचू शकतं आहे. साहेबांनी ताबडतोब उदय सामंत साहेबांनी सगळे अधिकारी होते त्या अधिकाऱ्यांना कॅनेलवरती बोलवलं. कॅनेलवर आम्ही गेलो, कॅनेल पूर्णपणे वाहत होता. सगळी डिझाईन वगैरे तपासून बघितली, त्याचा खर्च किती आहे विचारून घेतला. त्याचा खर्च विचारून घेतल्यानंतर ताबडतोब त्यांनी ऑन the स्पॉटवरती शिंदे साहेबांना फोन केला की साहेब इथं माझ्यासोबत अधिकारी आहेत, पण 7-8 गावांना पाणी हे डायरेक्ट सायफन पद्धतीनं जाऊ शकतं आहे, पण एवढा इथं खर्च आहे. शिंदे साहेबांनी ताबडतोब सांगितलं की बाबा तुम्ही डायरेक्ट तिथं शब्द द्या, उद्या परवा त्यांना निधी मिळाल्याने हे पाणी त्यांना जाईल. मग एवढ्या सर्व जनतेमध्ये उदय सामंत साहेबांनी सांगितलं की हे टेंडर तुम्हाला 8 दिवसात काढतो आणि ही कामाची सुरुवात होईल, आणि ती झाली आणि आज 70% ते काम पूर्ण झालेलं आहे.
आत्ता नगरपालिकेच्या निवडणुकीत तुमची लढत कोणाशी आहे? भाजप मित्र पक्षाशी आहे का महाविकास आघाडीशी आहे?
बघा, या ठिकाणी आम्ही लढत जनतेच्या हितासाठी करतोय, कारण जनतेला दिलासा देण्याची जी काय
पण ती कोणाशी आहे तुमची लढत?
आता बघा लढत जी आहे, लढतला अजून थोडासा वेळ आहे, अजून काही वेळ आहे, पण तुम्हाला निश्चित एवढं सांगतो की जो आमचा उमेदवार नगराध्यक्ष पदाचा जो उमेदवार आहे सलीमभाई गवंडी, हे आमच्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथसाहेब शिंदे यांचे ते उमेदवार म्हणून आज आम्ही सर्व मतदारापर्यंत जातोय. मतदारांचा रिस्पॉन्स असा चांगल्या पद्धतीने मिळतोय. त्याचाच भाग म्हणून आणि दुसरा सलीमभाई गवंडी यांनी गेले 20-25 वर्ष तळागाळातील गोरगरीब जनतेमध्ये जे काय स्वतः आपलं जे अस्तित्व तयार केलेलं आहे, ह्या दोघांची गोळाबेरीज जर केली आणि लाडक्या बहिणीची जी योजना आमच्या शिंदे साहेबांनी या ठिकाणी मुख्यमंत्री असताना जी केलेली आहे, या तिन्हीचा जर मेळ केला तर धनुष्यबाण आता थांबवू शकत नाही.
येणारा नगराध्यक्ष हा तुमचाच असेल.
निश्चित 3 तारखेला 3 तारखेला मतमोजणी आहे.
दुसऱ्या
त्या मतमोजणीच्या दिवशी धनुष्यबाण म्हणजेच नगराध्यक्ष पदाचे सलीमभाई गवंडी हे निश्चित निवडून येतील आणि त्यांच्याबरोबरचे जे काय आमच्या धनुष्यबाणाचे वरती जे काय वेगवेगळ्या प्रभागामध्ये जे काय उमेदवार सध्या लढत आहेत या सर्वांचा देखील त्या ठिकाणी विजय होणार आहे.
तुमचा जो मित्र पक्ष आहे भाजपा, त्यांचे उमेदवार इथं आहेत डॉक्टर रवींद्र आरळी. त्यांचा असा दावा आहे की पालकमंत्री आमचा आहे, विधानसभेचा आमदार आमचा आहे, राज्याचा मुख्यमंत्री आमचा आहे, मग सत्ता आमची यायला पाहिजे आणि आम्हीच या शहराचा विकास करू शकतो.
बघा कसं आहे, आम्ही जे काय तुम्हाला काय मंत्री सांगितले ते शिवसेनेचेच मंत्री आहेत. आम्ही काय त्यांच्या कुठल्या मंत्र्यांना काम केलं असेल त्याचा दावा आम्ही करणार नाही. उदय सामंत म्हणा हे आमच्या पक्षाचेच मंत्री आहेत, गोगावले साहेब आमच्या पक्षाचेच मंत्री आहेत, प्रताप सरनाईक साहेब आमच्या पक्षाचेच मंत्री आहेत, एकनाथ शिंदे साहेब तर आमच्या पक्षाचे किंगमेकर आणि सध्याचे उपमुख्यमंत्री आणि आमचे करता करवता असणारे ते मुख्य नेते आहेत. त्यामुळं आम्ही असा कुठलाही दावा केलेला नाही की बाबा आम्ही एखाद्या भाजपचं कामाचं श्रेय कधी घेणार नाही आणि त्यांच्याकडे असा कुठलाही अजेंडा की भाजपच्या मंत्र्यानं जतमध्ये हे काम केलेलं आहे असा सांगण्याचा जर मुद्दा काय आपल्याकडे उपलब्ध असेल, माझ्या माहितीप्रमाणे तर दिसून येत नाही, पण जर आपल्याकडे जर काय माहिती असेल तर तो आम्हाला द्यावा.
इथले आमदार गोपीचंद पडळकर आहेत, जे आकडेवारी सांगतायत, कोट्यवधीचे आकडे सांगितले जात आहेत, मग ते खोटे आहेत का?
बघा कसं आहे माहिती आहे का, ते खोटेही म्हणत नाही आम्ही, पण प्रॅक्टिकली यावरती जनता आता विश्वास ठेवते. जे समोर जे काय दिसतंय त्याच्यावर लोक विश्वास ठेवतात. आता मी काय म्हणलं, हे काम बाबा 75% झालं आहे असं जर म्हणलं पाणी पुरवठ्याचं झालंय का नाही झालं हे मतदारांना माहीत असतं.
थेट बोला ना, जर ते सांगतायत आकडेवारी, कोट्यवधीची घोषणा करतायत, दाखले देत आहेत, तुम्ही म्हणताय ते म्हणतायत मी आणलं आणि तुम्ही म्हणताय आमच्या मंत्र्यांनी दिलं, नेमकं काय?
बघा कसं आहे माहिती आहे का, आज जरी अभ्यास आपण ओरल केला सुशिक्षित वर्गामधनं किंवा तुम्ही आम्ही जर विचार केला, RTO कार्यालय कोण, RTOचा परिवहन मंत्री करू शकतो का दुसरा कोण करू शकतो? बरं तो कुठला RTOचा ऑफिस परिवहन मंत्री कोण आहे? एक झालं. रोजगार हमीचं काम जर करायचं म्हणलं तर रोजगार हमी मंत्रीच करू शकतो. मग तो रोजगार हमीचा मंत्री कुठल्या पक्षाचा आहे?
मगाशी तुम्ही म्हटलं शिवतारे बापूंनी एक कामाचं सगळं स्ट्रक्चर केलं, अंदाजपत्रक तयार केलं आणि तिथून पुढं मुख्यमंत्री फडणवीस यांनी ते काम केलं नाही, त्यांच्यासाठी थांबलं. म्हणजे बापू म्हटलं की इथंपर्यंत माझी मर्यादा आहे, मी एवढंच करू शकतो.
म्हणजे जिथं थांबलं ते फडणवीसांच्यामुळे थांबलं आणि इथं काम केलं, इथं जो निधी आणला, पडळकरांनी सांगितलं अमका अमका निधी मी आणला आहे, तो निधी आणला आहे, परिवहन कार्यालय आणलं आहे, मग हे दिलं तर तुमच्या मंत्र्यांनी दिलं आणि नाही झालं तर फडणवीसांनी नाही केलं, हे असं कसं काय?
नाही नाही, हा जो काय तुम्ही नाही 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 हा जो भूमिका तुम्ही ज्या जो माझ्या पुढं प्रश्न मांडला आहे 2017चा विषय आहे तो.
ही भूमिका दुटप्पी वाटत नाही का? विषय 17चा किंवा 25चा नाही.
नाही
जर तुमच्या मंत्र्यानं काम नाकारलं मुख्यमंत्र्याचं कारण देऊन तर ते मुख्यमंत्र्यानं केलं नाही, आणि तुमच्या मंत्र्यानं काम केलं तर ते आमच्याच केलं, असं कसं?
बघा, आमच्या मंत्र्याने केलेलं मी म्हणत नाही आहे बरं का, सर्वसामान्य जनता ऐका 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 ऐक,
मी प्रश्न तुम्हाला केला आहे, तुम्ही म्हटलं ना परिवहन मंत्री आमचा आहे, भरत शेठ गोगावले आमचे आहेत, प्रताप सरनाईक आमचे आहेत, हा जो निधी दिला तो आमच्या मंत्र्यांनी दिला आहे, मग ते काम आमचं आहे, आमच्या पक्षाचं आहे, असा तुमचा दावा आहे.
मग थांबा, नाही नाही, आता जर दुसऱ्या अँगल जर आपण बघितला काय, त्यांचाही सत्तेत वाटा आहे, आमचाही सत्तेत वाटा आहे.
हां,
आज त्यांनी जसं आमच्या मंत्र्याकडे जाते, आम्ही देखील त्यांच्याकडे जायला पाहिजे. पण ज्यावेळी तुम्हाला एखाद्या मंत्र्यांचं सगळ्यांचं चालतंय तिकडं वरती, हां, आमचा मंत्री चालतोय, आमचं सगळं चालतंय, पण जर आमच्या धनुष्यबाणाला तुम्हाला जर विसर पडत असेल स्थानिकला,
तुमची सत्ता साथ चालत नाहीत, सहभाग चालत नाही.
सहभाग आता कोण कोणाचा चालणार आहे तो येणाऱ्या 3 तारखेमध्ये ती निश्चित आपणाला समोर येईल आणि निश्चित इथली जनता शिंदेसाहेबांच्या पाठीमागं या ठिकाणी खंबीर उभे आहे. आणि शिवसेनेचा धनुष्यबाण घेऊन म्हणून मी तालुका प्रमुख या नात्यानं माझ्याबरोबर जे काय आता सध्याचे आमचे जिल्हा प्रमुख संजय बापू विभूते साहेब आहेत, विधानसभेचे आमचे हिंगमरे साहेब आहेत, हां, आमचे बाकीचे पदाधिकारी बरेच आहेत, काय या सर्वांची मोठ ताकद एकत्रित बांधून आज सलीमभाई गवंडी नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. प्रत्येक वार्डामध्ये सक्षम उमेदवार आम्ही दिलेले आहेत आणि ते सगळे ताकदीनं काम करत आहेत.
नाही, मगाशी माझ्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही बगल दिली, मी तो प्रश्न बाजूला गेला आपला. हे तुमची जी भूमिका आहे ही दुटप्पी वाटत नाही का, असा माझा प्रश्न होता.
बघा, ज्यानं केलंय त्यानं केलंयच म्हणावं लागणार आहे. जर त्यांनी केलं असतं तरीसुद्धा आम्ही म्हणलं असतं त्यांनी केलंय, केलंच नाही आणि कारण त्यांचं नाव घ्या म्हणलं तर मी घेऊ शकत नाही. ज्याने केलंय काय, ज्याने केलंय त्यांनी केलंयच म्हणावं लागतंय. आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्याचं काम आहे काय की जे आहे ते खरंच बोलायचं, खोट्याला काय म्हणजे प्राधान्य द्यायचं नाही. त्यापैकी मी एक साधा शिवसैनिक आहे, जे आहे ते बोललो बोललो आणि खरं तेच बोललो.
हे जत शहराच्या बाबतीत किंवा जत तालुक्याच्या बाबतीत भाजप दुजाभाव करते असं तुम्हाला म्हणायचं?
जत तालुक्याच्या बाबतीत किंवा शहराच्या बाबतीत भाजप निधी देताना दुजाभाव करत आहे,
बघा, निधीच्या संदर्भामध्ये जर विचारला तुम्ही प्रश्न, कसा आहे माहिती आहे का, आज राज्यामध्ये आमच्या तिन्ही पक्षाचं मिळून सरकार आहे. ज्यावेळी आपण निवडून येत असताना तिन्ही पक्ष आपणाला ताकद दिलेली असते. आज राज्यामध्ये ज्या ठिकाणचा पालकमंत्री ज्या ज्या पक्षाचे आहे किंवा आमदारांची संख्या जास्त आहे त्या ठिकाणी एक त्यांना लिमिटेशन दिलेलं आहे. त्यांना एक 60%, आम्हाला 20%, 20% किंवा 30% असे म्हणजे प्रत्येकांना ते वर्गवारी वर्ण झालेले आहे. पण ती वर्गवारी झालेली आहे वरच्या लेवलनं झालेली आहे. आज आमचा भले सांगली जिल्ह्यामध्ये पालकमंत्री नाही आहे, पण आमचा कोल्हापूरला पालकमंत्री आहे, साताऱ्याला आमचा पालकमंत्री आहे, पण आमचे पालकमंत्री सगळे शिवसेनेलाच निधी देत नाही, तिथं भाजपला देखील विश्वासात घेतलं जाते. 100आतले जर समजा त्याने 60 रुपये घेतले तर अजितदादाच्या ना 20 रुपये दिले जातात, शिंदे गटाला 20 रुपये दिले जातात. ते आमचे प्रॅक्टिकली आमचे पालकमंत्री त्या ठिकाणी राबवत आहेत. पण सध्याच्या सांगली जिल्ह्याचा जर आपण जवळजवळ एका वर्षाचा जर विषय आपण या ठिकाणी घेतला तर त्यांनी किती निधी आणला, पण आमच्या काय तर वाट्याचा जो निधी होता तो आमच्यापर्यंत पोचलेला नाही.
म्हणजे पालकमंत्री दुजाभाव करत आहेत.
पालकमंत्री दुजाभाव करण्यापेक्षा आमचे जे पालकमंत्री आहेत तिथं दुजाभाव होत नाही, पण आम्हाला या ठिकाणी तशी भूमिका दिसत असल्यामुळंच आज आम्हाला सक्षम उमेदवार या ठिकाणी उभा करण्याची वेळ आली.
तुम्ही थेट का बोलत नाही? जर तुमचे पालकमंत्री दुजाभाव करत नाहीत, समसमान निधी देत आहेत आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे तशा पद्धतीने निधी वाटताना दिसत नाहीत असं तुम्हाला म्हणायचं आहे,
म्हणायचं म्हणजे मी तालुका प्रमुख आहे म्हणल्यानंतर मला काय म्हणजे जे निधी आलेले आहेत तुमच्या बाबा शिंदे गटाच्या ह्याच्यामधनं अमका अमका एवढा तुमचा हिस्सा आहे किंवा तुमचे काही कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांची मागणीप्रमाणे काय आपल्याकडे कामं जर सुचवा, असं कधीही त्यांच्याकडून विचारणा झालेली नाही. त्यामुळं साहजिकच आहे तो प्रश्न तयार होण्याचा.
म्हणजे तुम्ही त्यांच्यावर नाराज आहे.
नाराज असणं म्हणजेच तिने जर आम्हाला विश्वासात घेऊन कामं केली असती तर आजची जी परिस्थिती तुम्हाला दिसत्या ती कुठंतरी एक वैचारिक तडजोडीमधनं या ठिकाणी वेगळा मार्ग निघू शकला असता.
आत्ता जत शहरात, जत तालुक्यात तुमचा जसा युतीत संघर्ष आहे तसाच राज्यातही सुरू असल्याचं चित्र दिसत आहे. भविष्यात या युतीचं, महायुतीचं काय?
बघा, या संदर्भामध्ये स्पष्ट वरिष्ठांनी आम्हाला आदेश दिलेले आहेत. त्यांनी सांगितलं की बाबा जत असो किंवा विटा, खानापूर, सांगली कुठलाही मतदारसंघ असो, त्या मतदारसंघामधले जे आपल्या पक्षाचे तालुका प्रमुख असतील, त्यांच्यावरती जिल्हा प्रमुख असतील, त्या मतदारसंघामधली तुमची स्वतःची जी मांडणी आहे त्या मांडणीनुसार आपणाला जायचं आहे. तुम्ही ह्यांच्याबरोबर युती करा, त्यांच्याबरोबर युती करा, हा त्यांचा आदेश नाही आहे.
नाही, स्वतंत्र वाटचाल.
स्वतंत्रही नाही, पण त्याने काय दिलं, तुम्हाला विश्वासात घेऊन, आपल्या पक्षाला जर विश्वासात घेऊन जर ते पुढं जाणार असतील, तुम्हाला समाधानकारक काही जागा मिळत असतील, हां, आणि तुम्हाला व्यवस्थित तुमच्या सर्व पदाधिकाऱ्यासह बसून जर एकमत होत असेल तर तुमची भूमिका आम्ही मान्य करू.
मी जत शहरातल्या लोकांनी तुमच्या उमेदवाराला का निवडून द्यावं?
बघा, आमचा उमेदवार हा कसा आहे, सलीमभाई गौंडी यांची ओळख ह्या शहराला काय करून द्यायची काही नवीन आहे. मी गेले 20 ते 25 वर्षे त्यांना बघतोय. सलीमभाई गौंडी स्वतः इच्छुक आहेत अशी बातमी माझ्यापर्यंत पोचली. मीही नगराध्यक्षपदासाठी योग्य उमेदवार असल्याची खातरजमा केली. आम्ही स्वतः सलीम गौंडीशी एक चर्चा करण्यासाठी मी स्वतः त्यांच्याकडे गेलो की भैया, आपण शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती उमेदवारी करावी अशी आमची इच्छा आहे आणि आपलं काम पाहता आणि शिंदे साहेबांचं काम पाहता सर्वसामान्य गोरगरिबांना घेऊन जाण्याचं जी भूमिका आहे त्या भूमिकेशी आपल्या कामाशी आणि शिंदे साहेबांची कामाची पद्धत दोघांची मॅच्युअर्ड होऊ शकते आणि तुमच्याबरोबर आम्ही या ठिकाणी आहोतच. आणि आपल्यासारखा जर आम्हाला जर चेहरा ह्या ठिकाणी मिळाला तर निश्चित शिवसेना तुमच्या पाठीशी राहील. आणि तोच भाग म्हणून काल आम्ही सांगोल्याचे शहाजीबापू पाटील माजी आमदार आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांची त्या ठिकाणी भेट घातलेली आहे. आमचे जिल्हाप्रमुखही त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमध्ये शिंदे साहेबांशी चर्चा घडवून दिलेली आहे. त्यांनी त्यांना सांगितलेलं आहे, जनतेकडे नम्रतेने जावा, आपलं काम सांगा, पक्ष तुमच्याबरोबर आहे, आपण जनतेमधून निवडून यावं, त्यासाठी माझ्या शुभेच्छा आहेत.
एक प्रश्न विचारतो शेवटचा आणि आपण समारोपाकडे जाऊया. तुमचे जे सध्या जिल्हा प्रमुख आहेत संजय विभूते, एक साधारण वर्षभरापूर्वी ते शिंदे गटावर गद्दारांचा आरोप करत होते, गद्दार गद्दार म्हणून असे आरोप करत होते, पण शिंदे साहेबांना गद्दार म्हणत होते, 50 खोकेवाले म्हणत होते. आज तेच तुमचे जिल्हा प्रमुख आहेत. नेमकं काय झालं? ते 50 खोक्याचा विषय त्यांना पटला, मिटला का त्यांना ते लाभार्थी झाले?
बघा, हा जो काय विषय आहे, हा विषय जो तुम्ही काय प्रश्न विचारला तो खोचक प्रश्न जरी असला तरी पण जे संजय विभूते बापू आहेत, गेले 8 वर्ष मी त्यांना जवळून ओळखतोय. ते ठाकरे गटाचे देखील जिल्हाप्रमुख होते. त्यावेळीच माझी तालुका प्रमुख म्हणून निवड झालेली होती. ज्यावेळी ही अवस्था फुटर अवस्था जी झाली त्यावेळी आमचा देखील त्या गोष्टीवरती विश्वास बसत नव्हता. पण शिंदे साहेबांनी पुढं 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 असं वातावरण तयार केलं कामाच्या माध्यमातून.
माझा प्रश्न आहे, वर्षभरापूर्वी विभूते शिंदे साहेबांच्यावर आणि एकूण त्यांच्यासोबतच्या सगळ्या आमदारांच्यावर, एवढं अनिल बाबर तत्कालीन आमदार खानापूरचे, त्यांच्यावर पण ते गद्दारीचा आणि 50 खोके घेतल्याचा आरोप करत होते. आज तेच तुमच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आहेत, याबद्दल काय सांगा?
बघा, तुम्ही जे काय जे विचारताय ना मला, मी तर माझ्या ते काय ऐकण्यात नाही, काय क्लिप वगैरे आलेली नाही काय, किंवा मला काय त्या गोष्टीबद्दल काय जास्त सांगता येणार नाही. कारण मी जर ती ऐकली असती क्लिप तर त्यावरती मी काय तर बोलू शकलो असतो. ती मी क्लिपच ऐकली नाही आणि क्लिप ऐकायला असेल तर सुद्धा कसं आहे माहिती आहे का, आता क्लिप ऐकायला सध्याला आपल्याकडे वेळ उपलब्ध नाही आहे.
मी तुम्हाला क्लिप ऐकवली तर
काय आपण याच्यावरती निवांत बोलू, काय असेल ते. हां, आणि हा जर फार विषय असेल तर आमच्या जिल्हा प्रमुखाशीच तुम्ही काय असेल ते बोलून घ्या. हां,
तुम्ही वज्रधारीच्या माझं व्हिजन या कार्यक्रमात आलात, खूप चांगल्या पद्धतीनं शिंदे गटाची भूमिका मांडलीत आणि तुमचं व्हिजन सांगितलं, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.